लग्नानंतर सगळं बदलतं. लग्नाआधी आपण खूप काही ठरवतो, हे करू, ते करू, इथे जाऊ, तिथे जाऊ, पण लग्नानंतर खूप जणांचं आयुष्य बदलतं कारण सगळ्या गोष्टी पहिल्यांदा घडत असतात. माणसं नवीन असतात, सवयी नवीन लागतात, जुन्या सवयी मोडाव्या लागतात. सुरवातीचे 3 महिने खूप छान जातात कारण सगळं नवीन असतं म्हणून खूप छान वाटतं. पण नंतर त्या घरातील काही वाद असतात किंवा तुमच्या सवयी त्यांना न आवडणं असो किंवा त्यांच्या तुम्हाला, ह्यामुळे मग राग येतो आणि मग तुम्ही ते जोडीदाराशी बोलता, मग ते विषय चालू होतात आणि तो एक पॉईंट असतो जिथून गोष्टी बदलतात. मग जेव्हा नवरा आपल्याला कुठे फिरायला घेऊन जात नाही, आपल्यासाठी काही करत नाही, तेव्हा आपल्याला वाटतं की नवरा बदलला माझा. मग त्यावरूनच वेगळे वाद होतात आणि असेच नवीन नवीन गोष्टीवरून काहीतरी चालू होतं. पण कसं असतं, हे सगळ्यांसोबत होतं असं नाही, ते त्या व्यक्तीवर आणि आजूबाजूच्या लोकांवर अवलंबून आहे ते कसे आहेत ते. पण ह्यामुळे होत असं की तिला वाटतं आता सगळं बदललं आहे, काहीच मनासारखं होत नाही, मला पाहिजे तसं काही होत नाही आणि मग त्यांना सगळं चुकीचं वाटायला लागतं. त्या व्यक्तीला एवढंच सांगायचं आहे की ठीक आहे, लगेच सगळ्या गोष्टी पाहिजे तशा होतील असं नाही, लगेच काही बदलणार नाही आहे. पहिले आपण कसं स्वतःला ॲडजस्ट करता येईल याचा प्रयत्न करा. कधीकधी कमीपणाही घ्यावा लागतो जिथे गरज असते तिथे, नाहीतर विषय कधीच संपत नाही. ठीक आहे ना, आता कुठे नाही जाता आलं, पुढच्या वर्षीचा. पण यातून एवढंच सांगायचं आहे की सगळं आपल्या हातात असतं, ते कसं मॅनेज करायचं ते तुम्ही ठरवा. लग्न झाल्यावर सगळं बदलतं हे खरं आहे, पण जे बदललं आहे त्यात कसं सावरासावर करता येईल ह्यावर लक्ष द्या, कारण फक्त तुम्ही आता एकटे नाही आहात.